अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदुस्थानाचा मानबिंदू, जाणता राजा श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दिनांक 19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी येथे साजऱ्या होणाऱ्या जयंती निमित्त येणाऱ्या सर्व शिवभक्तांचे स्वागत करण्यासाठी पुणे जिल्हा प्रशासन व पोलीस दल सज्ज झाले आहे. सर्व शिवभक्तांच्या सोयीसाठी वाहतुकीच्या दृष्टीने वाहतूक मार्गात दिनांक 18 फेब्रुवारी सकाळी 10 ते 19 फेब्रुवारीच्या रात्री 11 वाजेपर्यंत बदल केला आहे. याची सविस्तर माहिती आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत. सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे इत्यादी ठिकाणावरून येणाऱ्या शिवभक्तांनी नारायणगाव या ठिकाणी यावे. तसेच अहमदनगर, औरंगाबाद, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ इत्यादी ठिकाणाहून येणाऱ्या शिवभक्त भाविकांनी आळेफाटा मार्गे नारायणगाव या ठिकाणी यावे. नारायणगाव या ठिकाणी आल्यानंतर किल्ले शिवनेरी जुन्नरकडे जाणाऱ्या मार्गाने पुढे यावे. पुढे 10 किलोमीटर अंतरावर जयहिंद इंजिनिअरिंग कॉलेजच्या पुढे घोडेगाव फाटा येथे आल्यावर डावीकडे वळावे. डावीकडे वळल्यानंतर पुढे खानापूर धामणखेल मार्गे जुन्नर वडज रस्त्यावर धामणखेल फाटा या ठिकाणी यावे. सदर ठिकाणी आल्यावर धामणखेल फाट्यासमोर तसेच शेजारील ताथेड मैदान व परिसरात प्रशस्त पार्किंगची सोय करण्यात आली आहे. त्या ठिकाणी शिवभक्तांनी आपली वाहने पार्क केल्यावर पायी चालत जाऊन दर्शन घेऊन पुन्हा वडज, सावरगाव, वारुळवाडी, नारायणगाव तसेच घोडेगाव, मंचर मार्गे आपल्या इच्छित ठिकाणी जावे. मुंबई, ठाणे, कल्याण इत्यादी ठिकाणावरून येणाऱ्या शिवभक्तांनी गणेशखिंड तसेच बनकर फाटा या मार्गे जुन्नर शहरात येऊन डाव्या बाजूला असलेल्या कृष्णराव मुंढे हायस्कूल परिसरात आपली वाहने पार्क करावी. आपटाळे या बाजूकडून येणाऱ्या शिवभक्तांनी त्यांची वाहने बेजवाट पासून उजवीकडे वळवून येणेरे मार्गे शिवनेरी किल्ल्याकडे येऊन पार्क करावी. सर्व पार्किंगच्या ठिकाणी पिण्याचे पाणी, लाईट तसेच टॉयलेटची सोय करण्यात आली आहे. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी पहाटे 5 ते साधारणतः 11 वाजेपर्यंत शासकीय शिवजन्मोत्सव कार्यक्रम साजरा होत असल्याने आपली गैरसोय टाळण्याकरिता दुपारी 11 वाजल्यानंतर दर्शनासाठी येण्याचे आपणास प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे.
जिल्हा प्रशासन व पोलीस दल आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. तेव्हा आपणही जिल्हा प्रशासनाला मदत करून सदर शिवजयंती सोहळा संयमाने व शिस्तबद्धरित्या पार पाडावा अशी नम्र विनंती. आपणा सर्वांना श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.